म्हातारपणाची मालिका. माणूस स्वतःकरिता आयुष्य खरोखर किती जगला याची सूक्ष्म चिंतन कधी करतो का? जन्मलो 70च्या दशकात, कामाला लागलो, करिअर ते 90 ते 2000 या दरम्यान स्थिरावलो तो काळ. 2000 ते 2020 या वर्षात मुलं बाळं, संगोपन, संवर्धन, त्यांची काळजी, शिक्षण, आरोग्य, लग्न वगैरे. नातेसंबंध अनेक पदरांनी गुंफतात, भावभावनांचा खेळ, स्वभावांची मैफिल. आपली पन्नाशी सरकत सरकत कशी साठीकडे कल सुरू झाला हा विषय स्वतःसाठी काय? खरोखर खेद, खंत, चिंता, दडपण, अनेकाच्या ऐकण्यातले जीवन, इथून मानसिक कुचंबनाची उत्तरार्धची गोष्ट. शरीर, मन अनेकांची मर्जी सांभाळत, अनेकाची मर्जी सांभाळत, डोळे, नजर, कान, मन, मानसिक आजार, लक्षण सुरू होतात. असा हा वार्धक्याकडे जाणारा कल. आता तरी स्वतःसाठी आपण जगतोय का? आता तरी आपण स्वतःसाठी जगतोय का? असेच ना. बैलाचे आयुष्य, ओझे, गाढवाची मेहनत, कुत्र्याचे भुंकणे, हा असा राग राग करून आपली खरी मानहानी इथून पुढे सुरू होते. आपण आता असक्षम, अशक्त, असक्षम, अशक्त, आजारी, मरतुकडे. कमवलेलं आता आपल्यासाठी नसतं, करून ठेवलेलं पिढीसाठी असतं. एकदम बरोबर. पचेना आणि पटेना, स्वभावात पटेना, मन नैराश्यग्रस्त. हे एवढं का सांगतो? हे एवढं का सांगतो? आपले असंच असतंय का? आपलंही असंच असतंय का? असे तुम्हीही याच पंक्तीतले, बरोबर? आम्ही तसे तुम्ही. थाट संपलेला, मी पण हरवलेलं, म्हातारा असे आपण आपल्या अनुपस्थितीत बुड्ढा, म्हातारा, खरखर, उपदेशाचे डोस पाजणारा आपली आता वाट नव्हे पाहणारे.
आपली वाट न पाहणारे, आपण आता घर सांभाळणारे रखवालदार. असा आयुष्याचा जन्मापासून 70पर्यंतचा प्रदीर्घ प्रवास. जीवन हे गाणे, नाचणे, रडणे आणि वेदनाबरोबरचा हा शेवटचा प्रवास. माणसाने निर्व्यसनी असणाऱ्या माणसालाही वेदना असतात आणि व्यसनी माणसाचा प्रवास अलगद अगोदरही जातो. असं असते पहा. जीवनात जगण्यात आजच्या क्षणाचा जो आनंद तोच आपला आनंद असतो. भविष्य चिंता करून ठेवणं हे तर सारेच करतात. कधीतरी उपरती येते, कंटाळा येतो, वैराग्य येतं, माणूस तत्वज्ञान सांगू लागतो. तत्वज्ञान सांगू लागला ना तर आता या माणसाची भूक कमी झालेली असते. त्यावेळेला नव्या पिढीची भूक असते की आता आपला आविष्कार, आता आपलं थाट दाखवायचा. कुणाला दाखवायचं? घरच्याच माणसांचा काळ होता. तर पुढे ही थकलेली नैराश्यग्रस्त माणसं आजारी होतात, झोपा कमी होतात. कालप्रवाहामध्ये आयुष्याचं जगणं वेदनायुक्त असतं. स्वप्न हे पिढीकडून पाहायची नसतात. आयुष्य आपण जे जगलो, जो काही तात्कालिक आनंद घेतला त्याचं रवंथ करायचं. पशुपक्षी जसे पक्षी नव्हे पण पशु जसे रवंथ करतात तसं.